धुळेतील गटार समस्येला तोडगा, सामाजिक कार्यकर्ते नवीद अन्सारींच्या पाठपुराव्याला यश, मोठ्या पाईप बसविण्याच्या कामाला सुरुवात. धुळे सामाजिक कार्यकर्ते नवीद अन्सारी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले आहे. वार्ड क्रमांक आठ मधील मच्छी बाजार पोलीस स्टेशन ते कसाईबाडा मशीद पर्यंतच्या भागातील नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात त्रासदायक ठरणाऱ्या गटार समस्येवर तोडगा निघाला आहे. काही दिवसांपूर्वी नवीद अन्सारी यांनी धुळे महानगरपालिका आयुक्तांना लेखी निवेदन देऊन मागणी केली होती की या परिसरातील गटार लाईनमध्ये जोडलेला पाईप फारच लहान असल्याने पावसाच्या दिवसात गटाराचे पाणी रस्त्यावर येते, दुर्गंधी व अस्वच्छता पसरते आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. या मागणीला गांभीर्याने घेत महानगरपालिकेने तातडीने निर्णय घेतला व मोठ्या साईजचा पाईप बसविण्याच्या कामास मंजुरी दिली. आज या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होताच परिसरातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते नवीद अन्सारी आणि महानगरपालिका आयुक्त मॅडम यांचे मनःपूर्वक आभार मानले. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की हे काम पूर्ण झाल्यानंतर पावसाळ्यात गटाराचे पाणी सहजतेने ड्रेनेजमध्ये जाईल आणि परिसरातील अस्वच्छता व दुर्गंधीपासून मुक्ती मिळेल. नागरिकांच्या सोयीसाठी घेतलेला हा निर्णय सकारात्मक व कौतुकास्पद ठरत असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे.
मैं Naveed Akhtar Ansari, social worker, ward number आठ, मच्छी बाजार, कसाबपाड़ा मस्जिद के पास में जो एक नाली है, उसकी खस्ता हाल थी. यहाँ के स्थानीय लोगों ने मेरे पास में आए और मैंने महानगर पालिका में आयुक्त मैडम को लेटर दिया. अ, इस लेटर को ध्यान में रखते हुए आयुक्त मैडम ने तत्काल ये काम को मंजूरी दी, इसलिए हम आयुक्त मैडम का धन्यवाद करते हैं. और यहाँ के लोगों को तकलीफ होती थी, बच्चे बीमार पड़ते थे, यहाँ के जो हालात थे बहुत खस्ता हाल थे, इसलिए हमने आयुक्त मैडम से रिक्वेस्ट की कि आप तत्काल जल्द से जल्द इस काम को शुरुआत चालू चालू कीजिए. अ, इसलिए हम आयुक्त मैडम का धन्यवाद करते हैं.